नमस्कार मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. अर्जुन आणि सायली केस निमित्त पोलीस स्टेशनमध्ये गेलेले असतात. तर इकडे घरामध्ये आता पूर्ण आजींना मंदिरात जायचं असतं. त्याचमुळे आता प्रताप तन्वीला सांगतो की तू पूर्ण आजींना मंदिरात घेऊन जा. तर आता प्रिया रागातच बोलू लागते की हे माझे काम नाहीये, सायलीला सांगा. तर प्रताप म्हणतो की मी सायलीला सांगितलं असतं पण ती घरी नाहीये आणि तू सुद्धा या घराची सून आहे, त्यामुळे तुझी सुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे प्रिया म्हणते की सून आहे ना, कधी मान दिला का मला सुनेचा? बघावं तेव्हा माझा अर्जुन माझी सायली यांचंच नाव जपत राहता तुम्ही. आणि सध्या बाबा तुम्हाला तर आता सायलीचा खूप पुळका यायला लागलाय. माझा नवरा या घरातला लहान मुलगा आहे पण त्याला जराही किंमत नाहीये. जेव्हा बघू तेव्हा सगळेजण अर्जुनचे गुणगान गात असतात. त्यानंतर प्रिया प्रतापला म्हणते की अश्विन देखील तुमचाच मुलगा आहे ना, की त्याला तुम्ही आश्रमातून घेऊन आलात. तर आता तन्वीचा असा उद्धटपणा बघून प्रतापला खूप राग येतो आणि तो तन्वीच्या थोबाडीत मारतो. तर तेवढंच तिथे कल्पना येते आणि तिला हे सगळं बघून धक्का बसतो. तर पुढील भागात हा प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात ते पाहायला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.